नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं 2024-25च्या सेशनसाठी नर्सिंगची जी प्रवेश प्रक्रिया सुरू होती त्याच्या कॅप राऊंड 3चा निकाल काल रात्री पब्लिश झालेला आहे. या कॅप राऊंड 3 नंतर जर एखादा राऊंड होणार असेल तर तो इन्स्टिट्यूट लेवलचा होईल, म्हणजे थोडक्यात हा शेवटचा राऊंड होता आणि या राऊंडमध्ये कॅटेगरी बेनिफिटसह विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं कॉलेज तेच राहिलं असेल तर ते आता त्याचं फायनल राहील. ज्यांचं अपग्रेड झालेलं असेल अशा विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला, नवीन मिळालेल्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करणं बंधनकारक आहे. थोडक्यात कॅप राऊंड 3च्या संदर्भानं अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून नर्सिंग 2024-25ची जी प्रवेश प्रक्रिया होती ती ऑलरेडी सुरू झालेली होती. तिसरा राऊंडचा अलॉटमेंट काल रात्री पब्लिश झाला आणि अगदी कमी दिवस या ठिकाणी ॲडमिशनला मिळालेले आहेत. रिपोर्टिंगसाठी 15 तारखेपर्यंत सायंकाळी 5:30पर्यंत वेळ आहे आणि या दरम्यानच्या काळामध्ये रितसर संबंधित कॉलेजला जाऊन आवश्यक ते डॉक्युमेंट्स, आवश्यक ते फीज भरणं विद्यार्थ्यांसाठी बंधनकारक आहे. जे विद्यार्थी या ठिकाणी रिपोर्टिंग करणार नाही त्यांचं ॲडमिशन मिस होऊ शकतं. पूर्वी मिळालेलं होतं, परंतु आता जर अपग्रेड झालेलं असेल तर पहिलं कॉलेज तुमचं ऑलरेडी निघून गेलेलं आहे आणि आता जे मिळालेलं आहे हे कॉलेज घेणं तुम्हाला आवश्यक आहे जर तुम्हाला नर्सिंग करायचं असेल तर. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नर्सिंगच्या कॅप राऊंड 3साठी चॉईस फिलिंग केलेली होती अशा सगळ्या मुलांनी 15/9/2024पर्यंत बिफोर 5:30 PMच्या अगोदर आपलं रिपोर्टिंग करावं. या दरम्यानच्या काळामध्ये कुठलीही शासकीय सुट्टी जरी असेल तरी कॉलेज हे चालू असेल, कारण तसं CET सेलनं ऑलरेडी सांगितलेलं आहे. या दरम्यान तुमचं ॲडमिशन करून घेण्याची, तुमचे डॉक्युमेंट चेक करायची जबाबदारी कॉलेजची असणार आहे. आणि या शेवटच्या राऊंडमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग करेल तेच त्यांचं अंतिम राहील कॉलेज. यानंतर जर काही व्हॅकन्सी पोझिशन राहिली, कुठे सीट्स अवेलेबल राहिल्या, होऊ शकतं की यासाठी परत एक ऑनलाईन राऊंड होऊ शकतो किंवा यासाठी इन्स्टिट्यूट लेवलला स्पॉट राऊंडच्या संदर्भाने सुद्धा प्रवेश प्रक्रिया राबवली जाऊ शकते, परंतु त्या बाबतीत अजून क्लॅरिटी नाही आहे. तुर्तास BSc nursing cap round 3चा निकाल जाहीर झालेला आहे. ॲडमिशनसाठी 12 सप्टेंबर म्हणजे 13 सप्टेंबरपासून 15 सप्टेंबरपर्यंत वेळ आहे. आज 13 सप्टेंबर आहे, अजून आपल्याकडे 2 दिवस आहेत. ॲडमिशनला जात असताना DD जरी तुम्हाला काढता आला नाही तरी संबंधित ठिकाणी तुम्ही चेक देऊन रितसर सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट देऊन ॲडमिशन करू शकता आणि मग तुम्ही तुमचा चेक रिप्लेस करून DD तिथं देऊ शकता. सो एक अतिशय महत्त्वाची update BSc nursing cap round 3च्या संदर्भात मी तुम्हाला शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.